श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पुढचे 10 महिने 3 राशींचा गोल्डन टाईम आहे. शनिदेवांचा विशेष आशीर्वाद आणि कठीण काळ तुमचा संपलेला आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाच्या कृपेने 2026 मध्ये 3 राशींचे सुवर्ण काळ असेल. कोणत्या राशी मालामाल होणार आहेत ते आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. तर हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात शनिदेव यांना न्यायदेवता आणि कर्माचे फळ देणारे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा एक असा ग्रह आहे जो प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात कधी ना कधी प्रकट होतो. तो साडेसाती आणि धैर्याच्या रूपात येतो आणि लोकांना त्यांचे योग्य फळ देतो. तो चुका करणाऱ्यांना विविध संकटांशी शिक्षा देतो, तर चांगले कर्म करणाऱ्यांना आशीर्वाद देतो. म्हणूनच असे म्हटले जाते की कोणीही त्याच्या नजरेतून सुटूच शकत नाही. तर 2026 वर्षात 3 राशींवर शनिदेवाचा विशेष आशीर्वाद असणार आहे. तर ज्योतिषशास्त्रात 2026 हे वर्ष विशेष मानले जाते. ज्योतिषी म्हणतात की या वर्षी शनी ग्रह 3 राशींना विशेष आशीर्वाद देईल. विशेषतः 2026चा स्वामी ग्रह हा सूर्य असल्याने नवीन वर्षासाठी एक विशेष शुभ ऊर्जा निर्माण होईल. सूर्य हा स्वामी ग्रह असल्याने ज्योतिषाचा असा विश्वास आहे की त्याचा प्रभाव सर्व राशींसाठी काही प्रमाणात अनुकूल असेल. शनीने घडवून आणलेल्या बदलाचे काही राशींच्या जीवनात अधिक महत्त्वपूर्ण परिणाम होणार आहेत. अनेक मोठ्या ग्रहांची चाल बदलतात. शनीचे 3 वेळा संक्रमण. तर ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्ष 2026च्या सुरुवातीच्या महिन्यात ग्रहांच्या हालचालीमध्ये विलक्षण बदल दिसून येतील. ते म्हणजे गुरु, शनी आणि शुक्र सारखे महत्त्वाचे ग्रह त्यांचे नक्षत्र आणि राशी बदलतील. या ग्रहांची हालचाली व्यक्तीच्या व्यक्तित्व, जीवनातील नोकरीच्या आणि आर्थिक परिस्थितीच्या तसेच कौटुंबिक जीवनातील अनेक पैलूंवर परिणाम करतील. कर्माचा कर्ता म्हणून ओळखला जाणारा शनी हा 2026 मध्ये 3 वेळा त्याचे नक्षत्र बदलेल. राशी तसेच नक्षत्र बदलण्यास शनीची विशेष भूमिका आहे. शनीच्या नक्षत्र बदलाचा प्रत्येक राशीवर वेगवेगळा परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींना अडचणींचा सामना करावा लागतो, तर काहींना अभूतपूर्व परिणाम, शुभ परिणाम मिळतात. पहिली रास आहे कर्क म्हणजे कॅन्सर. तर ज्योतिषशास्त्रानुसार नक्षत्र बदलांच्या परिणामामुळे कर्क राशीच्या लोकांचे करिअर मजबूत होईल, आर्थिक स्थिरता वाढेल, उत्पन्नाचे स्रोत वाढतील, आत्मविश्वास वाढेल आणि प्रयत्नांमध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त असेल. भूतकाळातील आर्थिक अडचणी हळूहळू कमी होतील.
दुसरी रास आहे सिंह रास, लिओ. तर ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या आशीर्वादाने सिंह राशीच्या लोकांना दीर्घकालीन समस्यांवर उपाय सापडतील. त्यांच्या कठोर परिश्रमाचे फळ सुद्धा मिळेल. कामाच्या ठिकाणी नवीन संधी किंवा जबाबदारीच्या पदांचे संकेत आहेत. समाजात आदर आणि प्रतिष्ठा आणखीन वाढेल. नेतृत्व क्षमता वाढतील. तिसरी रास आहे मीन रास. तर ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीसाठी 2026 हे वर्ष शुभ राहील. करिअरमध्ये महत्त्वाचे बदल अपेक्षित आहेत. नोकरीमध्ये बदल होतील किंवा प्रमोशन शक्य आहे. तर तुम्हाला जमीन किंवा वाहन खरेदी करण्याची संधी देखील मिळू शकते. भूतकाळात सुरू केलेली परंतु रखडलेली जेवढी पण कामे असेल ती पूर्ण करण्याची शक्यता देखील या वर्षी आहे. तर शनिदेवाच्या आशीर्वादाने 2026 हे वर्ष या 3 राशींसाठी अत्यंत शुभ असणार आहे. तर तिन्ही राशींना मनापासून शुभेच्छा आणि नवीन नवीन अशीच माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला कंटिन्यू फॉलोअप करत राहा, सबस्क्राईबर करा आणि लाईक आणि कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.